आदिवासी विभागामध्ये काम करणारे शिक्षक कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे. विविध मागण्यांसाठी गेल्या 8 दिवसांपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. नाशिकमध्ये या आंदोलकांचा ठिय्या मांडलेला होता. मात्र आदिवासी विकास मंत्री आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या आंदोलकांनी केलाय. आज याच पार्श्वभूमीवर या आंदोलकांनी Raj Thackeray यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तोडगा काढू असं आश्वासन यावेळी राज ठाकरेंनी आंदोलकांना दिले. मात्र हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय या आंदोलकांनी घेतला आहे.
हा अन्याय होऊ नये आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून हिंदुजन नायक मान्य राजसाहेब ठाकरेंकड हे सर्व कर्मचारी त्यांचे प्रमुख या ठिकाणी साहेबांना भेटले, साहेबांना सगळी माहिती दिली आणि साहेब आता मुख्यमंत्री साहेब आणि संबंधित जे खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलून या कर्मचाऱ्यांना 100% न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे.
आंदोलन हे नाशिक आदिवासी विकास विभाग या ठिकाणी आयुक्तालयासमोर आमचं आंदोलन 9 तारखेपासून चालू आहे आणि आम्ही हे आंदोलन माघार घेणार नाही आहेत, आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आहे. जोपर्यंत आम्हाला कागदी स्वरूपात न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आहेत.